शुभ सकाळ मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा रविवार आहे. आजच्या रविवारच्या दिवशी आपल्याला शॉपमध्ये थांबायचं आहे गणपती बाप्पाच्या. बघूया आज बुकिंग किती होते बाप्पाची, ती पण आपण बघूया. चला भेटूया आपण शॉपवरती. आत्ताशी फ्री झालो मित्रांनो. सगळ्यांना मी परवाचा इव्हेंट आहे, त्या परवाच्या इव्हेंटचं काम करतोय आणि लय लय गरम झाला आहे. मगातपासून इकडे तिकडे धावपळच चालू आहे माझी. आता कुठे फ्री होईल आणि आता गणपतीच्या शॉपवरती चाललो आहे. भेटतो मी तुम्हाला गणपतीच्या शॉपवरती. चला, मंगळवारच्या इव्हेंटचं सामान आपण घेतोय. आता हा कपडा घेतलाय. आता थोड्या वेळात जाऊ आपण टेलरकडे. आता आलोय गणपतीच्या शॉपवरती, बघू शकता तुम्ही. आणि गरमीने पार एकदम हे झालं आहे, आज जाम गरम होतं आहे. गणपतीच्या शॉपवरती आलो आहे, तर बघूया आज किती कस्टमर येतात बाप्पाच्या बुकिंगसाठी. आमचा आता आम्ही बंद करतोय आणि आता आम्ही चाललोय जेवायला. तुम्ही पण या जेवायला. जेवण आल्यावर तर पुन्हा एकदा आम्ही भेटतो. या खानावळमध्ये जेवू आणि मग निघू पोळी भाजी केंद्र. आता जेवायला बसतोय आम्ही खानावळमध्ये. तुम्ही पण या जेवायला. भरपूर भूक लागली, 2 वाजून गेले. तर जेवतो आणि नंतर भेटतो तुम्हाला. जेवून झाल्यावरती भेटूया. काय जेवायला ते पण बघा. आता जेवून निघालो आम्ही. आता परत परतीचा प्रवास आमचा चाललाय तो म्हणजे आमच्या गणपतीच्या गाल्यावर. तिथे गेल्यावरती तुम्हाला भेटतो. आणि कृष्णा ठाकूरने आपल्याला मक्याची भजी आणून दिले. पण भजी बघूया टेस्ट करून. जेवायला मजा नव्हती पण तरी पण आम्ही जेवलो, कारण की भूकच तेवढी लागलेली दिली आपल्याला. आणि या मित्राकडे दिलेली या दुकानामध्ये कृष्णा ठाकूरनी. आता आपण घेतोय आणि निघतोय. कृष्णा ठाकूरनी आपल्याला मक्याची भजी आणून दिली आहे. आता ती खातोय मी. तुम्ही पण या खायला. मस्त आहे भजी, मस्त टेस्टी आहे. या तुम्ही पण या खायला. खाऊन झाल्यावर भेटतो. मित्रांनो, माझे मित्र आलेत आज गणपती बघायला, सूरज शिंदे आणि तिकडे आमचा चोपडे गणपती बाप्पा बघतायत.
ब्लॉग चालू केला अशा.
आणि नंतर येईल अजून एक मित्र आमचा मौले म्हणून, आदित्य मौले. सेठ आत्ता आला आमचा, बघू शकता तुम्ही. दिवसभर गायब होता, आत्ता शेठची एंट्री झाली.
बघा, शेठ फुल कामात बिझी. संदीप बघू शकता तुम्ही, फुल एकदम सुसाटमध्ये केस कापतोय. आणि आमचे ओनर रमेश या दुर्गेश नाही, <laughs> दुर्गेश नाही आता कलर लावतायत. कोणसा नाही आहे?
दुर्गेश.
दुर्गेश नाही. फुल एकदम ह्याच्यामध्ये प्रोफेशनलमध्ये काम करतायत, बघू शकता तुम्ही. दिवसभर पाऊस नाही आणि आता संध्याकाळ झाल्यावर पाऊस चालू झाला. भरपूर जोरात पाऊस पडतोय. पण असा वाटला का आजचा रविवारचा मार्केट फुल भरलेला असेल, पण मार्केटला आज गर्दीच नाही आहे, पब्लिकच नाही आहे मार्केटमध्ये. फुल खाली मार्केट आहे, कारण की काल रक्षाबंधन झाला आणि आज मार्केट नाही भरलेलं दिसत आहे. फुल भरपूर कमी गर्दी आहे मार्केटच्या आतमध्ये. मित्रांनो, सूर्य बघा आता परतीच्या प्रवासाला चालला आहे आणि वरती तुम्ही क्लायमेट पण बघू शकता, एक नंबर दिसतोय. आणि हा संडेचा मार्केट, फुल गाड्या, ट्रॅफिक बिफिक. आणि हा आपला सूर्य परतीला चालताना तुम्हाला बघायला भेटतोय. आणि मार्केटमध्ये पण फुल गर्दी. इकडे रिक्षा स्टँड, इकडे भाजीवाले भरपूर बसलेत बघा. तर मित्रांनो, बघू शकता आता आपण मच्छी मार्केटच्या इथं आलोय. मच्छी मार्केटला तर फुल गर्दी आहे, संडे आहे म्हणून फुल पब्लिक. मित्रांनो, संध्याकाळ झाली आहे आणि आपण आता आजचा ब्लॉग इथेच संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. सगळ्यांना बाय.